नमस्कार, Swarajya Maza न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता संध्याकाळी साडेसात वाजलेले आहे. आपण आलेलो आहोत सुगाव खुर्द या ठिकाणी. या ठिकाणी आपण पाहू शकतो की आमदार साहेबांचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे. त्यांचं अतिशय जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी संध्याकाळची वेळ असली तरीही ग्रामस्थ अतिशय मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी हजर झालेले आहे आणि त्यांचं औक्षण करून त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. सोबत आपल्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणी स्वतः गायकर साहेब आहे. साहेब, आज संध्याकाळचे साडेसात पावणे आठ वाजलेले आहे आणि अतिशय जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे. काय सांगाल तुम्ही?
<laughs> एकूण सगळ्या तालुक्यामध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे आमदारांनी केलेली दोन अडीच तीन वर्षामध्ये जे काही काम ह्या तालुक्यामध्ये केलं आणि म्हणून त्यांची जी काही तिरंगा यात्रासुद्धा एक महिन्यापूर्वी झाली, सगळ्या तालुक्यामध्ये खूप आनंदाचं वातावरण. असं काम करणारा नेता इतका सकाळी सहापासून, तर हे सगळ्या लोकांनी त्यांचं उत्स्फूर्त स्वागत तालुक्यामध्ये केलेलं आहे आणि प्रचंड मतानं ते विजयी होतील. आम्ही जो आ गेली दोन तीन दिवस जो प्रचार करतोय किंवा गाववार आम्ही बैठका घेतोय त्यावरून अतिशय उत्स्फूर्तपणे त्यांचं स्वागत होतंय.
निश्चित आहे. आता संपूर्ण तालुका आपण पिंजून काढता, काय कसा प्रतिसाद कसा आहे आपल्याला?
अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद आहे आणि गेल्या दोन तीन वर्षामध्ये जे डॉक्टर साहेबांनी विकास कामे केली त्याबद्दल सर्व मायबाप जनता ही खुश आहे. तसंच लाडक्या बहिणींचा सुद्धा चांगल्या प्रमाणे प्रकारे आमदार साहेबांना पूर्ण पाठिंबा आहे.
निश्चितच लाडक्या बहिणींचा आमदार साहेबांना पाठीत आहे. पण गायकर साहेब, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की जीवा सखाच्या जोडीमधला जीवा कुठेतरी दूर गेल्यासारखं वाटतं, काय सांगाल तुम्ही?
नाही, आता ते दुःख आहे आम्हाला, परंतु आता काय ते ऋणानुबंध त्यांचे आहे, त्यामुळं त्यांनी आता तो निर्णय घेतला आहे.
निश्चित जुने ऋणानुबंध आहेत म्हणून ते थोडेसे बाजूला गेलेले. आपल्यासोबत आहेत विनय सावंत. सावंत साहेब, तुम्ही आज संपूर्ण तालुका फिरताय, कशा पद्धतीने प्रतिसाद दिला जातोय?
खरं तर अकोले तालुक्यातल्या जनतेनं मनातनं हा निर्णय केला आहे. त्यांनी हे ठरवलं आहे की डॉक्टर किरण लहामटे यांनी पाच वर्षामध्ये त्यांचं जे कर्तृत्व सिद्ध केलं आहे, कामातनं ते जनतेच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेत आणि पुन्हा एकदा पुढच्या पाच वर्षांसाठी डॉक्टर किरण लहामटे यांनाच संधी द्यायची असा निर्णय या तालुक्यातल्या जनतेनं मनोमन घेतला आहे, हे आम्हाला या निमित्तानं जाणवतंय.
काल कुठेतरी अपक्ष आमदार वैभव पिचडांच्या सभेलाही खूप गर्दी होती आणि कुठेतरी त्यांनी भावनिक आवाहन केलं, याचा काही परिणाम होईल असं वाटतं?
भावना आणि सहानुभूती याच्यावर आधारलेलं राजकारण हे या तालुक्याला फार पुढं नेणारं नाही, याची या तालुक्यातल्या जनतेला पूर्णपणे माहिती आहे आणि त्यामुळं भावना आणि सहानुभूती याचं याच्यावर आधारलेलं राजकारण या तालुक्यातली जनता त्याहीपेक्षा विकासाला अधिक महत्त्व देईल असं आम्हाला मनोमन वाटतंय.
निश्चितच जनता विकासाला म- मत देईल. परंतु मला एक सांगा साहेब, आपली आपली खरी लढत नेमकी कोणाशी असेल आता?
आमची लढत आमच्याशीच आहे. आम्हाला आमचं मागचं जे रेकॉर्ड आहे तेच रेकॉर्ड पुन्हा एकदा या निमित्तानं क्रॉस करायचं. आमची लढत कुणाशीही व्यक्तिगत पातळीवर कधीही नव्हती, आजही नाही. आमची लढत आमच्यासोबतच आहे आणि आम्हाला तालुक्याला अधिक विकासासाठी या पुढच्या कालावधीत पुढं घेऊन जायचं
निश्चितच, परंतु काही कार्यकर्ते आपल्यापासून थोडेसे दुरावले गेले. अ, बाळासाहेब नायकवडी असतील, प्रतापराव देशमुख असतील, अ, कैलासराव वाकचौरे असेल, का या पाठीमागं कारण काय नेमकं?
आहे. याच्याबद्दल मी नाही बोलू शकणार किंवा मी बोलूही इच्छित नाही. हा त्यांचा वैयक्तिक निर्णय असेल आणि तो वैयक्तिक निर्णय त्यांनी घेतलेला आहे, त्याचा आपण आदर केला पाहिजे. पण त्यासोबतच ह्या तालुक्यातल्या जनतेनंही एक सामूहिक निर्णय केला आहे, त्या सामूहिक जनतेच्या निर्णयाचाही आपण अधिक आदर केला पाहिजे असं मला वाटतं.
निश्चितच सामूहिक निर्णयाचा आपण आदर केला पाहिजे आणि ज्या नेत्यांनी त्यांची भूमिका बदलली ही त्यांची वैयक्तिक भूमिका आहे असं या ठिकाणी सांगत आहेत विनय सावंत. आणि अ, अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. ग्रामस्थ या ठिकाणी आमदार साहेब नाही आहेत तरीसुद्धा अ, त्यांचं अ, कार्यकर्त्यांचं स्वागत करत आहे आणि भविष्यात ही निवडणूक अतिशय चुरशीची ठरेल यात काही शंका नाही. Swarajya Maza साठी प्रशांत देशमुख, आबासाहेब मंडलिक, सुगाव.